आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मोहरी, बटाटा, मूग, ज्वारी आणि आवळा बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील ज्वारीची आवक काहीशी कमी झाली आहे, मात्र देशात यंदा ज्वारीचा पुरवठा चांगला आहे, तसंच मागणी स्थिर आहे, त्यामुळे ज्वारीचे दरही एका पातळी दरम्यान स्थिर दिसतात. इतरही धान्याचं उत्पादन चांगलं आहे, त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीला उठाव आहे, मात्र पुरवठा चांगला आहे, त्यामुळे दर काहीसे स्थिरावलेत असं व्यापारी सांगतात. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीची बाजारातील आवक कमी होतीये, त्यामुळे दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मुगाचे भाव देशातील बाजारात दबावातच आहेत. देशातील उत्पादन आणि सरकारचे आयात धोरण याचा दरावर दबाव आहे. मुगाला बाजारात सध्या हमीभावापेक्षा खूपच कमी दर मिळतोय. देशातील वाढलेलं उत्पादन आणि वाढती आयात याचा दबाव दरावर आहे. तसंच इतर कडधान्यांचे भावही कमी झालेत, त्यामुळे मुगाचे भावही दबावात आलेत. दुसरीकडे मुगाला उठाव चांगला आहे, मात्र पुरवठा चांगला असल्याने दर कमी आहेत. सध्या मूग प्रति क्विंटल सरासरी 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. पुढील काळात मुगाची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मोहरीचे दर मागील 2 महिन्यात काहीसे सुधारले होते. तेलाचा दर वाढल्याचा आधार मोहरीच्या भावाला मिळाला, मात्र मागील 2 आठवड्यांपासून मोहरीचा भाव काहीसा स्थिरावलाय. देशातील बहुतांश भागात मोहरीचा बाजारभाव हमीभावापेक्षा जास्तच आहे. मोहरीला सध्या बाजारात 6000 ते 6400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील मोहरीची आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे मोहरीच्या दरातही काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज मोहरी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आवळ्याची आवक पावसामुळे कमी झाली आहे. बाजारात आवळ्याला उठाव मात्र चांगला आहे. अनेक भागात पावसाचा आवळा पिकाला फटका बसला, त्यामुळे बाजारातील आवकेवर परिणाम होत असल्याचं व्यापारी सांगतात. सध्या बाजारात आवळ्याला सरासरी 4000 ते 5000 भाव मिळतोय. आवळ्याची बाजारातील आवक पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे आवळ्याच्या भावात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगतात, त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावतच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.